आज दिनांक 11 तारखेला परांडा शहरामध्ये या मतदारसंघातले आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच कुठल्या पक्षाच्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी इतक्या खालच्या पातळीवर जाऊन आदरणीय ओमराजे निंबाळकर यांच्या बाबतीमध्ये किती बापाचा आहे असा शब्द वापरला, त्याबद्दल जिल्ह्याच्या सर्व पक्षाच्या सर्व पुढाऱ्याला एक विनंती करणार आहे. या जिल्ह्यामध्ये इतक्या वेळेस विरोधक एकामेकाच्या वेळेस बोलत असताना इतक्या खालच्या पातळीवर जाऊन हा माणूस बोलतोय, याच्या बाबतीमध्ये सगळ्या पक्षाला विनंती करायची आहे. अशा माणसाजवळ किमान कधीच जवळ जाऊ नका. हा माणूस एखाद्या पुढाऱ्याच्या बाबतीमध्ये बोलला, आज त्याच्यावर प्रसंग आहे, आज माझ्यावर आहे, उद्या तुमच्यावर येणार आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती करणार आहे, ह्याच्यापासून सावध राहावा. आणि या मतदारसंघातले लोक ज्यावेळेस विधानसभेला उभा असताना सकाळी 7 वाजता माझ्या दरवाजात राहायचा आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर त्याला निवडून आणण्यासाठी या मतदारसंघातल्या लोकांनी सगळ्यांनी मिळून झटून काम करून निवडून आणलं. आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबाला आज बोलतोय, बोलत असताना त्याने विचार केला पाहिजे. त्याला पैशाची मस्ती आहे. पैशाची मस्ती असताना सामान्य माणसाला भूम परांडा वाशी मतदारसंघातल्या लोकाला या सगळ्या लोकाला असं वाटतं की ती मी विकत घेऊ शकतो.
पण मी त्याला सांगू इच्छितो, ही भूम परांडा मराठवाड्यातले लोक पैसे नसतील पण ते स्वाभिमानी आहे, एक निष्ठा आहे. त्यामुळे तुला चिंता करायचं आज कारण नाही. तुला ज्यावेळेस विधानसभा लागेल, लोकसभा लागेल, या मतदारसंघातले लोक खऱ्या अर्थानं वक्तव्य केलंय त्याचा निषेध करायचा असेल तर विधानसभा असेल, लोकसभा असेल, फिरताना त्याला गावामध्ये येऊ द्यायचं नाही, एवढीच या मतदारसंघातल्या लोकांना विनंती करणार आहे. आज त्याला बोलून काही उपयोग नाही, आपण त्याला दाखवून दिला पाहिजे, अरे तुझा पैसा काही करू शकत नाही. एक काळ माढ्यामध्ये त्यांना गुलाल लागत नव्हता. आदरणीय सिद्धेश्वर पाटील हा 3 वेळेस जिल्हा परिषदला निवडून आला त्या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये धनंजय सावंताला उभा केला, सुरुवातीला त्याला निवडून आणलं, परत माननीय शिवसेना प्रमुखांनी ह्याला तिकीट दिलं, ह्याला निवडून आणलं. असं ह्यांच्यावर उपकार असताना सुद्धा मला सांगतोय 48 तासामध्ये मी किडनी बदलली. त्याला लाज वाटली पाहिजे. अरे तू काय डॉक्टर आहे का? तू किडनी दिली मला का तुझ्याकडून काय पैसे घेतले? अरे जनाची नाही मनाची तर ठेवायला पाहिजे होतं की आमचे किती उपकार आहेत तुमच्या घरावर. असं असताना या मतदारसंघामध्ये 10 वर्ष आमदार असताना अनेकदा सगळ्याला सहकार्य केलं, आम्ही एकदाही बोललो नाही. आणि तुझं मला काय सहकार्य लागलं रे? तूच आला मला भेटायला, मी तुला बोलवलं होतं. आज त्याला बोलायला असं सोपं वाटतंय, पण ग्रामीण भागातली जनता ही कधीच विसरणार नाही. आज तुम्हाला सांगू का, जिल्ह्यामध्ये खासदार असताना, ओमराजे असताना काय बोलला, त्याच्या घरामध्ये कसला प्रसंग आला असेल, त्यांच्या माझ्या माता भगिनीला काय वाटत असेल, ह्याने त्याने कधी विचार केलाय का? अरे तुला राजकारणाचा दम आहे तर स्वतःच्या हिमतीवर तू बोल.
मराठवाड्यातली जनता खालच्या पातळीवर जाऊन कुठल्याच पक्षाचा पुढारी बोलला नाही. आदरणीय राणासाहेब असतील, आदरणीय बसवराज पाटील असतील, चव्हाण साहेब असतील, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलणाऱ्यापैकी नासका आंबा तू आहे. आणि जिल्ह्यातल्या लोकाला सगळ्या पुढाऱ्याला सांगू इच्छितो, मग सगळ्या पक्षाचा असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिंदे गट असो, हा नासलेला आंबा आपल्या जिल्ह्यातून काढून टाकायचा आहे, नाहीतर सगळ्याला नासून ठेवेल. एवढीच सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्याला विनंती करणार आहे. आणि त्याच्याजवळ जे भूम परणा मतदारसंघातले पुढारी आहेत त्यांना सगळ्याला मी सावध आज सांगतोय, तुम्ही त्याच्या नादी लागला की तुमच्यावर सुद्धा एक दिवस प्रसंग हे बेतणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आत्तापासूनच आलेप्त व्हा. ह्याला धडा दाखवायचा या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये काम करत असताना मला खात्री आहे, एक शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, आम्ही राजकारणावर काम करत असताना याला 25-30 वर्ष झालं, कधीच एकामेकाच्या खालच्या पातळीवर कधीच भाषणं केले नाही. पश्चिम महाराष्ट्रातलं आलेलं हे पार्सल पाठवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, आता 100% ठरलेलं. त्यामुळे कुठलं बी इलेक्शन लागू द्या आणि त्यांनी यावं मैदानात, त्याला 100% दिशा या मतदारसंघातली जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जिल्ह्याच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, सगळ्याच्या लोकांच्या वतीनं हे खालच्या पातळीवर जाऊन ते बोललेलं आहे ओमराजेला, त्याबद्दल मी सगळ्याच्या वतीनं, माझ्या वतीनं मी त्याचा निषेध करतो.